नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिट होत आहेत. आजचा हा व्हिडिओ अत्यंत प्रभावी असणार आहे. याचे कारण म्हणजे आत्ता आपल्या दर्शक प्रेक्षकांना जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा चॅटबोट जसा काम करतो तसं तुम्हाला कमेंट सेक्शन जे आहे ते ॲक्टिव्ह करायचं आहे. आत्ता आपण पाहत आहोत राजस्थान, जो हा एक पंजाब वरती, खालच्या बाजूला गुजरात, उजव्या बाजूला उत्तर प्रदेशचं टोक आणि इकडं शेजारचा देश. तर आत्ता डाव्या बाजूला जे तुम्ही पिवळ्या फुल्या पाहताय ती आहे आपली आणि शेजारील देशांच्या दरम्यानची सीमारेषा. त्यानंतर आर ए जेच्या दरम्यान जी पिवळी लाईन पाहताय तो आहे अमृतसर जामनगर एक्सप्रेसवे. इकडं जयपूरच्या साईडला दिल्लीकडून पिवळं, गुलाबी, हिरवं, निळं असं अहमदाबादकडे जे पाहताय तो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. तर अमृतसर जामनगर आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या दरम्यान आता हरियाणा बॉर्डरपासून किशनगडपर्यंत, पार तर पार नावाजलेलं शहर म्हटलं तर पुष्करपर्यंत, आणि हरियाणा बॉर्डरला नावाजलेलं शहर कोटपुतली, बहुतेक जो आपण खेळ पाहतो त्यासाठी प्रसिद्ध असलेलं गाव. आणि पुष्कर म्हणजे कशासाठी प्रसिद्ध आहे पुष्कर? तर बहुतेक पुष्करला मंदिर आहे. कशाचं आहे? ब्रह्मदेवाचं का? चुकतोय का बरोबर आहे ते कमेंटमध्ये लिहा. आपल्या ह्याच्यामध्ये एक सिरियल होती, त्यामध्ये पुष्करचं दाखवायचे.
ती संध्या भाभी कुठली सिरियल होती लक्षात नाही माझ्या नाव. तर आता आपण अलाइनमेंट वगैरे दाखवण्याच्या अट्टासात पडणार नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी हा राजस्थानचा असो, महाराष्ट्राचा असो, तेलंगणाचा असो, कर्नाटकचा असो, तामिळनाडूचा असो किंवा आंध्राचा असो, गुजरातचा असो, गोव्याचा असो किंवा मागं आपण वाराणसी कोलकाताच्या दरम्यान पाहिलं उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड किंवा पश्चिम बंगालचा असो, एखादी परियोजना किंवा एखादा प्रकल्प म्हटलं की त्याच्यामध्ये सर्वात कळीचा मुद्दा असतो ते जमीन अधिग्रहणाला मिळणारा मोबदला. तर एकोणीसशे छप्पन आणि दोन हजार तेरा हे जे जमीन अधिग्रहणाचे कायदे आहेत त्या अनुषंगाने आता कारवाई म्हणजे कसं की एकोणीसशे छप्पनमध्ये काय आहे आणि दोन हजार तेरामध्ये काय आहे. तर एकोणीसशे छप्पन म्हणजे समजा आता नॅशनल हायवेचा जर प्रोजेक्ट आहे तर three small A three capital A म्हणजे गाव यादीपासून गट यादीपर्यंतची स्थानिक वृत्तपत्रांमधली प्रसिद्धी असेल किंवा शेवटी थ्री एचद्वारे वैयक्तिक. आता हे झालं जे प्रसिद्धी असते, सग इतर सगळ्या प्रसिद्धी असतात त्या सार्वजनिक असतात आणि शेवटचा जो मोबदला असतो तो वैयक्तिक असतो. तर ह्या काटेकोरपणे पार पडल्यात का नाही, त्याच्यामध्ये पारदर्शकता होती का नव्हती, हे आपणास कमेंटमध्ये सदरील जे कोणी दर्शक प्रेक्षक इंटरॅक्ट होतील, पण आपलं आपलं कमेंट इथं टाकून ठेवायचं आहे. आणि दोन हजार तेरामध्ये कसं की मूल्यांकन, त्याचं जे कुठलं कलम आहे त्यात काय प्रावधान दिलेलं आहे, तर सर्वोत्तम जो पर्याय आहे तर आपण एकरी विचारू शकता, गुंठा, कट्ठा, सातबारा, केवाला, गट, आता ह्यांच्या इकडं काय म्हणतात, तर असं स्क्वेअर फूट, स्क्वेअर मीटर्स, गज वगैरे असे वेगवेगळे शब्द बोलीभाषेप्रमाणे बदलू शकतात. तर ढोबळमानाने कोटपुतली हे शहर राहतं बाजूला आणि त्याच्या क्लॉक ट्वेल्वला आपण पाहू शकतो हरियाणा बॉर्डरला हे पनियालाच्या जवळपास बरंच औद्योगिक क्षेत्र आहे. तर तिथून हा एक्सप्रेसवे सुरू होईल. पुढं डोंगर रांगांच्यामधून पाटणच्या परिसरातून इथं बालेश्वर धाम आणि निमका थानाच्या मधून तो पुढं असा इकडं श्री माधोपूर असेल, रिंगस असेल किंवा रेनवाल असेल, जोबनेर असेल, फुलेरा असेल, नरैना असेल, डुटू असेल, इकडं किला गेहलोत तिलोनिया असेल, किशनगडजवळ इथं चुंदडी आणि टटमल परिसरात नयागाव आणि मकराना राज फॅमिली रेस्टॉरंटच्या दरम्यान तो इथं येऊन मिळेल. तर जसं की मी पहिलं देखील म्हटलं की मी इथं अलाइनमेंट सांगायला नाही आलेलो, तर जमीन अधिग्रहणाची स्मॉल थ्री एपासून कॅपिटल थ्री ए असेल ते शेवटी थ्री एचपर्यंतची कारवाई व्यवस्थित पार पडलेली आहे का, आणि एकरी असं आता दूरदराज इलाका असेल, लक्षात आलं का? परत आपण बघू शकतो इथं डोंगराळ भाग असेल, हे शहरी भाग आहेत. तर आता इथं पाहू शकता तुम्ही की अगदी घरं, रहिवासी एरिया देखील बाधित झालेला आहे. तर महत्त्वाचं काय आहे की मागील तीन वर्षाच्या मूल्यांकनाच्या सरासरी आणि सर्वसमाविष्ट घटकाप्रमाणे मूल्यांकन झालेले आहे का नाही हे आपण सर्व कमेंट्सद्वारे चॅटबोट ॲक्टिवेट करा आणि मला रजा द्या. धन्यवाद. परत एकदा शेतकरी आणि भूमिपुत्रांचं फार फार अभिनंदन आणि सर्वांना विनंती आहे जयपूर असेल, पुष्कर असेल, उदयपूर असेल, जोधपूर असेल, बिकानेर असेल, नागौर असेल, सीकर असेल, परत अलवर, इकडं भरतपूर. तर जे कोणी आपले इकडं हनुमानगड आहे, श्रीगंगानगर आहे, जे कोणी आपले मित्र तिकडून महाराष्ट्रात आलेले असतील किंवा महाराष्ट्रातलं कोणी तिकडं असेल तर सरकारच्या ह्या प्रकल्पांबद्दल माहिती द्या, जेणेकरून सगळे मिळून काहीतरी एक नवीन पर्याय शोधू शकतील. नाहीतर फक्त टोल भरण्यापुरता आणि गाड्या पळवण्यापुरता हा प्रकल्प राहायला नको.